सात ऑगस्टची ती रात्र, घड्याळात अंदाजे रात्रीचे साडे दहा वाजले होते. ज्यावेळी दिल्लीतील भोगल परिसरात बेचाळीस वर्षांचे मोहम्मद आसिफ कुरेशी यांचा त्यांचे शेजारी उज्ज्वल यांच्याशी पार्किंगच्या कारणावरून वाद झाला. यात उज्ज्वल याने आसिफ यांच्या घरासमोर गाडी लावल्यानं हा वाद सुरू झाला होता. सुरुवातीला लहान वाटणारा हा वाद बघता बघता वाढत गेला. शेवटी त्या वादानं टोक गाठलं आणि थेट हत्येनं प्रकरण शांत झालं. दरम्यान ज्यावेळी हा वाद सुरू होता त्यावेळी उज्ज्वल यांचा भाऊ गौतम हा देखील तिथे हजर होता. त्यानं त्यांच्यातला वाद बघितला, मात्र ज्यावेळी हा वाद टोकाला गेला तेव्हा मात्र या दोन भावांपैकी एकानं आसिफ यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात आसिफ यांच्या छातीला गंभीर दुखापत झाली आहे. त्यानंतर ते जमिनीवर कोसळले. पुढे ताबडतोब त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, मात्र त्याआधीच त्यांचा मृत्यू झालेला होता. आता ज्यांच्यावरती हल्ला झालेला आहे ते मोहम्मद आसिफ कुरेशी हे प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री Huma Qureshi यांचे चुलत भाऊ आसिफ कुरेशी होते. त्यामुळे या प्रकरणाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. दरम्यान आसिफ यांच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र ही हत्या केवळ पार्किंगच्या वादातून झाली आहे की याला हिंदू मुस्लिम धर्माचा अँगल आहे याची आता मोठ्या प्रमाणात कुजबूज सुरू आहे आणि याचबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आसिफ कुरेशी हे प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री Huma Qureshi यांचे चुलत भाऊ, ज्यामुळे हे प्रकरण आता चांगलंच गाजतंय. दरम्यान या सगळ्या घडलेल्या घटनेवरती आसिफ यांच्या बायकोने या प्रकरणाला आता हिंदू मुस्लिम धर्माचा अँगल असल्याचा संशय व्यक्त केलाय. शायना कुरेशी यांच्या मते आसिफ आणि त्या दोन भावांमध्ये यापूर्वी सुद्धा पार्किंगवरून वाद झालेला होता, मात्र कधीही हे प्रकरण हत्येपर्यंत गेलं नाही. गुरुवारी नेमकं जेव्हा आसिफ कामावरून घरी परतले तेव्हा त्यांना त्यांच्या घराच्या गेटसमोर शेजाऱ्यांची गाडी उभी असलेली दिसली. यावरती आसिफ यांनी ती गाडी काढायला सांगितली, मात्र शेजाऱ्यांनी ती गाडी काढली नाही. उलट आसिफ यांना त्यांनी शिवीगाळ करायला सुरुवात केली. नंतर त्यांच्यातला हा वाद वाढला आणि त्यांनी थेट आसिफ यांच्यावर वार केले. दरम्यान शायना कुरेशी यांनी या प्रकरणावरती धर्माचा अँगल दिला. त्या म्हणतात, या परिसरात मोठ्या संख्येने हिंदू धार्मिक राहतात आणि आसिफ हे एकटे मुस्लिम धर्माचे होते. त्यांचं इतर हिंदू धर्माच्या लोकांशी व्यवस्थित पटायचं, जे या मारेकऱ्यांना खटकायचं. हा एक मुस्लिम असून हिंदूंसोबत तो मिळून मिसळून कसा राहतो या विचारात ते मारेकरी असायचे आणि म्हणूनच हा हल्ला झाला असावा असा संशय आता आसिफ यांच्या बायकोने व्यक्त केलेला आहे. मात्र पोलिसांनी हे सगळे धर्माचे आरोप फेटाळून लावलेत. दरम्यान शायना कुरेशी यांच्या आरोपांनुसार आसिफ यांच्यावरती हल्ला करणारे दोन्ही आरोपी हे याआधीच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. यातील गौतम याचे वय अवघं अठरा वर्षे, ज्याच्यावरती चोरीचे आरोप आहे. शिवाय तो व्यसनी आहे, अंमली पदार्थांचं सेवन तो करतो. तर त्याचा मोठा भाऊ उज्ज्वल, ज्याचं वय एकोणीस वर्षे, तो देखील तसाच आहे. यातला उज्ज्वल हा नेहमीच त्याच्या लहान भावाच्या चुकीच्या कामात त्याला सपोर्ट करायचा. त्यामुळे शायना यांना असा संशय आहे की त्यांनी हा हल्ला जाणून बुजून केलेला आहे. शिवाय पूर्वनियोजित हा हल्ला आहे. या दोन्ही आरोपींची बहीण ही आसिफ आणि आरोपीचं ज्यावेळेस भांडण सुरू होतं त्यावेळी त्यांना मारून टाकण्याची भाषा करत होती, असाही आरोप शायना यांनी केला.
दुसरीकडे या घटनेतील प्रत्यक्षदर्शी सुरेश यांच्या म्हणण्यानुसार गुरुवारी यांच्यात पार्किंगवरून भांडण झालं. एक माणूस दुसऱ्याला शिवीगाळ करत होता. त्यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाली. पुढे भांडण करणाऱ्याने आसिफ यांच्यावरती दगडानं हल्ला करत छातीवरती धारदार शस्त्राने वार केले, ज्यामुळे आसिफ कोसळले. हे पाहून सुरेश यांनी त्यांच्या भावाला फोन केला आणि आसिफ यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेलं. आसिफ कुरेशी हे दिल्लीच्या भोगल भागात राहत होते. इलियास कुरेशी असं त्यांच्या वडिलांचं नाव आहे. आसिफ यांचं मांस आणि मटण विक्रीचं दुकान होतं. मात्र त्यांचं बॉलिवूड अभिनेत्री Huma Qureshi यांच्याशी नातं असल्यामुळे हे प्रकरण सगळ्यांनीच उचलून धरलं. दरम्यान या संपूर्ण हल्ल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे, ज्यामध्ये हे दोन्ही आरोपी आसिफ यांच्यावरती धारदार हल्ला करताना स्पष्ट दिसतात. हे फुटेज आता पोलीस तपासात एक महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. तुर्तास तरी या प्रकरणी आसिफच्या कुटुंबियांनी पोलिसात गुन्हा दाखल केलेला असून त्या दोन्ही तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. परंतु आता या प्रकरणात एक नवं कारण समोर आलंय. या सगळ्यात एका मुलीचंही नाव समोर येत आहे. Huma Qureshiच्या भावाच्या हत्या प्रकरणात आता शैली या मुलीचं नाव समोर आलंय. तिच्या सांगण्यावरूनच त्या दोन्ही तरुणांनी आसिफ यांच्यावरती हल्ला केल्याची ही माहिती आहे. ज्यानंतर आसिफच्या पत्नीचाही जबाब नोंदवण्यात आलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की शेजाऱ्यांसोबत दोन हजार चोवीस मध्येच आसिफ यांचं भांडण झालेलं होतं. तसेच आरोपी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घरात घुसून मोठ्या दगडाने आसिफ यांच्यावरती हल्ला सुद्धा केलेला होता, अशी माहिती आसिफ यांच्या बायकोने दिली आहे. मंडळी, आसिफ कुरेशी हे बॉलिवूड अभिनेत्री Huma Qureshi यांचा चुलत भाऊ आहे. फक्त गाडी घरासमोरून काढ असं सांगितल्यामुळे इतका मोठा वाद झाल्याचं सध्या तरी कळत आहे. त्यामुळे हा एक अपघाती प्रसंग होता की खरोखरच एका धार्मिक द्वेषातून घडलेली पूर्वनियोजित हत्या, याचा तपास आता पोलीस करतायत. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की दिल्लीतील एका गजबजलेल्या भागात एका रात्री एका साध्या वादानं एका कुटुंबाचा आधार हिरावून नेलाय. बाकी यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.